नमस्कार. आज समर्थ सक्सेसची ताकद बघा. एकाच दिवशी आपण दोन दोन विमानांनी प्रवास करतोय.
नमस्कार, हम आपकी आशाओं को उड़ान देकर राष्ट्र से जोड़ने के लिए समर्पित हैं।
पहिला प्रवास आपला
हम इस मौके के शुक्रगुजार हैं कि आपकी सेवा कर सकें। आशा करते हैं आप ऐसे इंडिगो का चयन करते रहेंगे। धन्यवाद।
पहिला प्रवास आपला झाला शिर्डी ते Delhi आणि आता आपण बसलोय सेकंड फ्लाईटमध्ये, जी जाते दिल्लीवरून जयपूरला.
Ladies and gentlemen, boys and girls, we are committed to give wings to the nation by connecting people and aspirations. Thank you for choosing Indigo as your preferred airline and giving us the opportunity to serve you today.
आणि जे ने सरांचं स्वप्न होतं की हाय ढगामध्ये जाऊन काहीतरी खायचं, तर त्या ढगाच्या वरती जाऊन काहीतरी खाताय, म्हणजे चिप्स खाताय.
We look forward to soaring the blue sky with you again. Thank you.
हा आनंद प्रत्येकाला भेटू शकतो, फक्त गरज आहे ती विश्वास ठेवून काम करण्याची. सक्सेस प्रत्येक व्यक्तीला भेटू शकतं आणि समर्थ सक्सेसमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. याच पद्धतीने जर अचिव्हमेंट घेत राहिलं तर आपण रेग्युलर असं इतर लोकांना घेऊन जाऊ शकतो विमानाने. आपण पण अ, विदेशात पण अशा बऱ्याचशा ट्रिप्स इथून पुढे काढणार आहोत. तर सर्वांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा देतो. नाही सर, एक मिनिट त्यांचा अनुभव शेअर करतील.
समर्थ सक्सेसच्यामुळे आज हा योग अ, दुग्ध शर्करा असा योग आम्हाला मिळाला की ठीक आहे, फ्लाईटने प्रत्येकजण जाऊ शकतो, पण असं सह अ, परिवार किंवा कुटुंब एक अ, जे आम्ही स्वप्न पाहिले होते की स- या माध्यमातून संघच फिरण्याचे, ते आज कुठेतरी साकार होत आहेत. आणि ठीक आहे, ही एक एक प- एक पहिली पायरी आहे, अजून खूप काही पायऱ्या आम्हाला चढायच्या आहेत. असंच अ, य- योग घडत राहावा आणि समर्थ सक्सेसच्या माध्यमातून आम्हाला अ, निश्चित अ, आमच्याबरोबर येणाऱ्या सर्वांनाच या अ, विमान प्रवासाचा एक अ, लाभ देता यावा हीच अ, प्रार्थना करतो. जय समर्थ सक्सेस.
आपल्या राहुरी टीमचे सर्वे सर्वा ब्ल्यू डायमंड जगन्नाथ इंगळे सर आपला एक अर्धा मिनिटामध्ये, एक मिनिटामध्ये अनुभव सांगतील.
बोला. नमस्कार. बघा, आज खरंच एक आनंद माझ्या टीममध्ये ओसंडतोय लोकांच्या चेहऱ्यावरती. आपण जर बघा, निसर्गाचं नेहमी आपण जे कर्म करतो त्याचं फळ निश्चित आपल्याला मिळतंय. आज आपल्या राहुरीच्या टीममधून पंचेचाळीस लोक सहकारी आपण शिर्डी टू जयपूर हा प्रवास करतोय. हे खरं समर्थ सक्सेसच्या माध्यमातून होऊ शकतं. आम्ही जे स्वप्न दाखवतो ते पूर्ण करतो. आज वाणी सर असतील, बाकीचे माझे सर्व सहकारी असतील, यांनी.
प्रवास.
मेहनत घेऊन वारंवार ते म्हणत होते आपल्याला विमानाने जायचंच आणि आजचा तो क्षण आज जयपूरमध्ये आम्ही एक दहा मिनिटात पोहोचतोय. खरोखरच सर्वांचे मी मनपूर्वक धन्यवाद देतो आणि पुढील कार्यास आणि पुढच्या दोन महिन्यामध्ये, एक दीड महिन्यामध्ये परदेश दौऱ्यावर आम्ही निश्चित जाणार हे मी ग्वाही देतो आणि थांबतो.
जय समर्थ सक्सेस.